हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनाक्षी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका न्यू व्लॉगमध्ये. तर मी आणि माझे फ्रेंड्स आम्ही दोघीही ना डीमार्टला गेलेलो. तर तिला पूर्ण किराणा घ्यायचा होता आणि मला एक दोन वस्तू थोड्या आवश्यक होत्या, त्याही आम्ही घ्यायला गेलो. तर सध्या ना आता हिवाळा भरपूर आहे, थंडी खूप आहे, तर बॉडी लोशन वगैरे ह्या गोष्टींची जास्त गरज पडते. तर मी मामाअर्थची ही क्रीम घेतली, सोबतच ना बॉडी लोशनसुद्धा पाहिजे होती. आणि डीमार्टला ना ऑफर भरपूर छान असतात, गेट मतलब buy one get one free अशा काही ऑफर असतात, त्यामुळे ते घेणंही तिथनं परवडतं. तर आम्ही दुपारच्या वेळी गेलो होतो. दुपारला दोन वाजता थोडं शॉप लावलं मी आणि एका तासात आम्ही जाऊन आलो. त्यामुळे दुपारला कसं ना तिथे गर्दी पण तेवढी नव्हतीच. आणि बघा डीमार्टला ना ह्या काही वस्तू म्हणजे नवीन दिसले मला हे कप आणि बशी, इतकी सुंदर वाटत होती ना ती, पण त्याच्या प्राईजही तशा असतात आणि घरी गरजच नाही, तर त्या गोष्टी घेऊन काही फायदा नाही. तर आम्ही फक्त दोघींनी बघितलं की हे ठेवायला किंवा यूज करायला कसं वाटेल म्हणून. आणि प्रत्येक गृहिणी गृहिणींचं असतंच असं ना की काही नवीन दिसलं की त्याला बघितल्याशिवाय, त्याला बघून आनंद घेतल्याशिवाय काही क जमत नाही. तर मी फक्त ना हे बघा इथे मला टंग क्लीनर घ्यायचं होतं माझ्या मुलींसाठी. तर एक तांब्याचं एक स्टीलचं असं हे टंग क्लीनर घेतलेलं आहे माझ्या मुलींसाठी. आणि वरच्या सेक्शनला तेवढं काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळे ट्रॉली आम्ही खालीच ठेवली आणि थोडंसं वरती आलो होतो. तर मी आता घरी आलेली आहे आणि जीही थोडंफार जे आणलेलं आहे ना ते मला ठेवायचं होतं काढून. तर आणल्या आणल्या लगेच मग काढून ठेवून दिलं तर बरं पडतं. त्यातल्या त्यातनं त्याच्यामध्ये दूध, दही आणि पनीर. तर जे गोड दही असतं त्याचं अर्धा लिटरचं पॅकेट, दूध एक लिटर वगैरे असं मी आणलं होतं, पनीर पण आणलं होतं. तर ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि त्यानंतर जे थोडंफारच म्हणजे जास्त ग्रोसरी असली की आणायला लावायला वेळ लागते, ऑर्ग ऑर्गनाईज करायला वेळ लागते, पण थोडंसंच होतं, म्हटलं चला हात हात ठेवून देते. आणि गोड वगैरे संपला होता माझ्याकडला, तर चहापत्ती वगैरे थोडी संपली होती, ती वगैरे घेऊन आलेली आहे मी. आणि सोबतच ना दुपारला आता घरी आली तेव्हा सव्वा तीन वगैरे झाले होते. तर म्हटलं चला बाकीचे जे थोडेफार जे भांडी लावणे किंवा कपडे घडी करून ठेवण्याचं काम आहे हे करून घेते, कारण त्यानंतर मग मला चार वाजता माझ्या शॉपमध्ये जायचं होतं. आणि सोयाबीनची जी बारीक वडी असते ना तीसुद्धा संपली, त्याचंसुद्धा पॅकेट आणलं. तर पटकन मग ते सगळं ठेवून दिलं आणि सोबतच जे थोडीफार जे कामं आहे ती केली आणि चहा घेतला आणि मग मी चार वाजता माझ्या शॉपमध्ये गेली. त्यानंतरचं मग मी बाकीचं काही शूट केलं नव्हतं आणि कारण शॉपमध्ये शॉपमध्ये असल्यावर शॉपमधले काही वेगळेच कामं असतात, काही शिवण्याचं असते किंवा कस्टमर असतात, यामध्ये वेळ कसा निघून जातो कळतच नाही. त्यामुळे शूट वगैरे काही नाही. हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळचं. तर मी इथे सकाळचा नाश्ता बनवत आहे आणि नाश्त्यामध्ये ना आज मला पावभाजी बनवायचं होतं. ॲक्च्युली पावभाजी बनवायचं वगैरे असं काहीच प्लॅन नव्हता. छान माझा स्वयंपाकही इथे झालेला आहे. पण आलू ना हे मी भाजीसाठीच बॉईल केले होते. पण माझी मुलगी म्हणाली की तिला भाजी नाही खायची आलूची, तिला पावभाजी खायची आहे. तिने जाऊन ब्रेड आणली. तर आणि ना इथे टिफिनची वगैरे माझं टिफिन वगैरे सगळं तयार झालेलं आहे. पण तिला शाळेमध्ये ना जाण्याआधी तिला पावभाजी खाऊन जायचं होतं. त्यामुळे मग मी आलूची भाजी म्हणजे नाही बनवली. तिला थोडीशी पनीरची भाजी बनवून दिली मी टिफिनसाठी. पण इथे नाश्त्यासाठी मी इथे पावभाजी बनवत आहे. <clears throat> तर जवळपास ना साडेआठ झालेले आहे आणि मी इथे भाजी फोडणी घालत आहे. आणि इतकी सिम्पल पद्धतीने मी ही पावभाजी बनवत आहे ना, कारण आधीपासून आपल्याला पावभाजीच बनवायची हे जर कळलं तर आपण प्रॉपरली सर्व भाज्या वगैरे टाकून बॉईल वगैरे करतो. पण मला पावभाजी नव्हतीच बनवायची. तर मी इथे ना चार आलू छोटे छोटे <clears throat> असे उकडून घेतलेले आहे. तर सिमला मिरची आणि कांदा अगदी बारीक कापून छान त्याला होऊ दिला आणि त्यानंतर ना चार टोमॅटो घेतले मी, चॉपरमध्ये छान मस्त बारीक करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा मी घालणार आहे. लसूण अद्रकची पेस्टसुद्धा घातलेली आहे आणि खरं सांग ही पावभाजी खरंच खूप छान झाली होती. तर मी इथे लसूण अद्रकची पेस्ट टाकली, त्यानंतर टोमॅटो वगैरे घातलेले आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालणार आहे बस. आणि त्यानंतर थोडंसं त्यामध्ये जिरं पावडर आणि धनिया पावडर घातलेला आहे आणि सोबतच पावभाजी मसालासुद्धा यामध्ये घालायचा. आणि बाकी तर म्हणजे भाज्या वगैरे मध्ये फक्त आलू घातलेला आहे आणि सिमला मिरची घातलेला आहे. तर आणि आलू पण मी बॉईल चांगल्या प्रकारे बॉईल करून घेतले आणि चांगले जास्त बॉईल झालेले आलू चांगले मॅश करून मी इथे घालणार आहे. तर सकाळी ना टिफिनची जी घाई होती त्या घाईच्या सोबतच ना नाश्त्याचीसुद्धा ही घाई आली. त्यामुळे थोडीशी किचन ओट्यावरती तुम्हाला खूप असा पसारा दिसत असेल, त्या पसाऱ्याला थोडंसं इग्नोर कराल, कारण सकाळी म्हटलं की प्रत्येक घरामध्ये शाळेची आणि ऑफिसची ही घाई जर अस असली तर एवढा पसारा होणारच. तर बघा इथे ना मी तेलामध्ये थोडं मी बटर घातलं होतं, त्यामध्ये कांदा आणि सिमला मिरची होऊ दिलं, त्यामध्ये अगदी चॉप केलेले बारीक चॉप केलेले चार टोमॅटो घातले आणि तिखट आणि मीठ, हळद आणि जिरं पावडर घातलं थोडं आणि त्यानंतर याप्रमाणे ना त्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर मी जे टोमॅटो किंवा शिमला मिरची याला चांगलं मॅश केलं आणि त्यानंतर ना आलू जे बॉईल करून ठेवले ते चार ते घालून दिले आणि आलूलासुद्धा चांगल्या प्रकारे असं मॅश करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्यानंतर मग पावभाजी मसाला वगैरे घातला आणि ही पावभाजी खूप टेस्टी झाली होती आणि अगदी झटपट दहा मिनिटात बनणारी ही पावभाजी तयार तयार होते. तर इथे पावभाजी अगदी बारीक फ्लेमवर होऊन राहिली आहे, तोपर्यंत मी इथे ब्रेडही शेकून घेणार आहे. तर सकाळच्या वेळी ब्रेड छान फ्रेश मिळाली होती. तर सोबतच ना शाळेचीसुद्धा इथे घाई सुरू आहे की मम्मा हे म्हणजे किती वाजले किती वाजले हे सुद्धा दहा वेळा बघत करावं लागत आहे. कारण एरवी कसं माझा स्वयंपाक जे टिफिनसाठी भाजी पराठे लागतात ते तर मी लगेच करून टाकते. त्यानंतर मग तिच्या तयारीला, मुलीच्या तयारीला वेळ द्यावा लागतो.
पण आज सोबत हा नाश्ताही आला, त्यामुळे थोडंसं दहा मिनटं पंधरा मिनटाचं थोडं इकडे वेळ गेलेला आहे. तर आता सध्या हिवाळा आहे, तर कसं पातीचा कांदा जो हिरवा कांदा असतो तो किंवा कोथिंबीर ही खूप छान मिळते. तर हा पातीचा कांदासुद्धा मी यामध्ये घातलेला आहे आणि थोडं कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायचं. आणि सोबतच लिंबू जर असला ना तर मग लिंबू मी अर्धा लिंबू त्यामध्येच असं पिळून टाकलं होतं. आणि आता ब्रेड छान शेकून घेते आणि मुलीला जेवण देते. तर बघा हे लिंबू आहे आणि ह्यातलं अर्ध लिंबू मी यामध्येच पिळून टाकलं आणि अर्ध लिंबू असं सोबत दिलं. तर इथे तयार झालेली आहे माझी पावभाजी. तर मी छान बटर घालून मिस्टरांना देऊन दिलेलं आहे आणि त्यांनाही ऑफिसला जायची घाई होती सकाळी. नाश्ता वगैरे केला, घरातली सगळी कामं आवरली. त्यानंतर मला जायचं होतं मार्केटला, कारण ताई, बहिणी आणि ताईची मुलगी वगैरे सगळे आम्ही सगळे मिळून ना मार्केटला गेलो होतो. साडी शॉपिंग करायची होती. तर आता लग्नाचं सी सीझन आहे, तर आमच्या इकडे लग्न आहे, तर म्हटलं चला एक साडी घेऊया. आणि ताईच्या मुलीकडे सुद्धा तिच्या नंदेचं लग्न होतं, तर साडी घ्यायची होती. तर इथे साड्या बघत आहोत आम्ही आणि साड्या वगैरे तर बघून झाल्या आमच्या, पण त्यानंतर की नाही हे जे पातळ शिवतात ना साड्यांचं, त्याचं तेच आम्ही नऊवारी ते साड्यांचं पातळ ते बघत होतो पातळ शिवण्यासाठी. तर त्यानंतर आम्ही शॉपिंग वगैरे केली, बराच वेळ राहिला आणि त्यानंतर आम्ही नाश्ता करायला या एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. कारण साड्या साड्या बघता बघता ना दोन तीन दुकानांमध्ये बघितल्या तर बराच वेळ गेला होता. आणि ही छोटीशी बघा शॉपिंग करायला बराच वेळ लागला, तरीसुद्धा ही छान खेळली. आणि शॉपिंग म्हटलं की वेळ कसा जातो कळतच नाही. त्यानंतर परत आम्ही थोडीफार शॉपिंग केली, तिच्यासाठी छोटीसाठी ड्रेस वगैरे घेतले. आणि त्यानंतर घरी आली तर खूप वेळ झाला होता. तर घरी आल्यानंतर इथे मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये इथे मी भाजी केलेली आहे, ती चिकनची भाजी केली होती आणि बिर्याणी केली होती. तर ग्रेव्ही जास्त थोडी जास्तच ठेवलेली आहे, कारण बिर्याणी म्हटलं तर चिकनची ग्रेव्ही थोडी जास्त हवी असते सर्वांना. तर आणि मी इथे मोडसुद्धा बनवलेली आहे, कारण मोड भिजायला घातलेली होती, त्याला छान कोंब फुटलेले होते, तर म्हटलं चला ही पण बनवून घेते. तर तसंही मी नॉनव्हेज खात नाही, तर मोड मी माझ्यासाठी बनवलेली आहे. आणि हे बघा इथे बिर्याणी बनवलेली आहे. आणि बिर्याणी हा जो राईस होता ना हा इतका म्हणजे जास्त झालेला आहे, म्हणजे अंदाज चुकला माझा, त्यामुळे खूप जास्त झालेली आहे. जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर ब्रुनोचा हा गोंधळ बघा. थंडी इतकी जास्त आहे, तर दृष्टीने तिची एक टी शर्ट होती ती त्याला घालून दिलेली आहे, पण अजिबात घालेना हा टी शर्ट वगैरे, खूप चिडतो असं काही घालून वगैरे दिलं तर. आणि आता घालून दिल्यानंतर त्याचं सारखं सुरू आहे की जेवण झालं, टी शर्ट घातली की आता फिरायला जायचं, आणि फिरायला जायचं आहे त्याला. तर तो म्हणजे माझ्या मागे लागतो की फिरायला चला म्हणून, नाहीतर मग यांच्या मागे लागतो. पण एवढ्या थंडीमध्ये मी इथं नाही जाणार आहे. आणि हे थोडे यायचे होते बाहेर, जेवण वगैरे झालं मग थोडे बाहेर गेले होते. तर हे यायचे होते, तर दृष्टी आणि ब्रुनो हे दोघंही ना त्यांचीच वाट बघत होते. तर हिचा हिचं सुरू आहे ते टी शर्ट थोडी जास्त मोठी झाली की त्या टी शर्टला कसं करून त्याला बरोबर परफेक्ट करायचं, तिचं इथं सुरू आहे. आणि ब्रुनोसारखी यांची वाट बघत आहे, त्याला काही घेणदेण नाही आहे, टी शर्ट छोटी हो मोठी हो, फक्त त्याला फिरायला जायचं आहे. तर असाच पूर्ण गेला दिवस. तर आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि यानंतरचे माझे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.